सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज कृष्ण जयंती. कृष्ण जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज रात्री आपल्याला कृष्ण जयंती साजरी करायची आहे. कृष्ण जय कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. छोटीशी कृष्णाची मूर्ती पाहून प्रत्येकाला हेवा वाटेल अशीच ही मूर्ती असते, किंवा मोठी जरी मूर्ती असेल तरी बघा तर कृष्ण जन्म हा गोकुळात झालेला आहे. गोकुळ म्हणजे शरीर, गो म्हणजे इंद्रिय व कुल म्हणजे समुदाय. या इंद्रियाचा समुदाय जेथे आहे ते म्हणजे गोकुळ. तर बघा, आपण गोकुळ ह्या शब्दाचा अर्थ समजून घेतलेला आहे. ह्या गोकुळात भगवान कृष्णांनी अतिशय सुंदर आणि प्रत्येकाला अगदी वेड लावण्यासारख्या लीला केलेल्या आहेत. अगदी छोट्या बाळकृष्णाला पाहून आपल्यासारख्या आयांना वाटतं की हे माझं बाळ आहे, किंवा जे राजे लोक आहेत त्यांना पाहून असं वाटतं की हा आमचा राजा आहे, किंवा जे तरुण वर्ग आहे त्यांना असं वाटतं की हा आमचा सखा आहे. अगदी अतिशय सुंदर आणि गोड गोंडस अशी ही मूर्ती असते आणि आपल्याला खूप आनंद देणारी, प्रत्येकाला हवा हवा असा वाटणारा हा कृष्ण. या कृष्णाची आपण पूजा किंवा आज रात्री जन्मोत्सव साजरा करत असतो. तर आजच्या दिवशी रात्री बारा वाजता किंवा बारा वाजून चाळीस मिनिटात हा आपल्याला पाळणा हलवायचा आहे, कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तुमच्याकडे जशी प्रथा असेल रात्री बारा वाजता किंवा बारा चाळीसला तुम्ही ह्या दोन्ही कुठल्याही वेळेला तुम्ही नक्कीच हा जन्मोत्सव साजरा करू शकता. भगवंत म्हणजे काय, तर अगदी ज्यांना पहा ज्या देवाला आपण पाहतो ते देव आपले वाटतात, परंतु कृष्णांना पाहिल्यावर काहीतरी आपलं मन वेगळंच आपल्याला सांगत असतं. प्रत्येकाला असं वाटत असतं की हे आपलं बाळ आहे. आता ह्याच कृष्णांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काय करायचं आहे सांगताय का? बऱ्याच लोकांना असं वाटतं आज कुठले कपडे घालावे, तर आज पिवळ्या रंगाचे तुमच्याकडे कपडे असतील तर जन्मोत्सवच्या वेळेला तुम्ही नक्कीच हे पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. शिवाय आजच्या दिवशी तुम्हाला बाळकृष्णांना पिवळ्या रंगाचे वस्त्र जर असतील तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आजच्या दिवशी बाळकृष्णांना त्यांच्या आवडता नैवेद्य म्हणजे माखन आणि अ, अ, जी खडी साखर आहे ती आपल्याला मिश्रण ह्याचं अर्पण करायचं आहे. शिवाय अतिप्रिय असणारी तुळशी मातेची जी काही पानं आहेत ती पानं आपल्याला एखाद्या डिशमध्ये घेऊन नैवेद्य स्वरूप हे सुद्धा अर्पण करायचं आहे. ह्या दिवशी कुठल्याही प्रकारचं तामसिक आहार आपल्याला सुद्धा घ्यायचा नाही किंवा आपल्या गोपाळांना म्हणजे भगवान कृष्णांना सुद्धा हा नैवेद्य म्हणून अर्पण करू शकत नाही. ह्या दिवशी फक्त गोडाचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. अगदी आपल्या घरात काहीच नसेल काही कारणास्तव तर दूध पोहे तरी तुम्ही अर्पण केले तरीही चालेल. शेवट काय, तर भगवंत भावाचा भुकेला आहे. ह्या भगवंताची आपल्याला पूजा करायची आहे आज रात्रीच्या वेळेला. तर बघा, आपल्याला रात्री ही जन्मोत्सव साजरा करत असताना काही मंत्र बोलायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अतिशय जास्त प्रभावी असलेल्या ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुळशी मातेच्या समोर छोटासा एक तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जितकं जास्त वेळेला तुम्हाला मंत्र जप करता येईल तितकं जास्त वेळेला तुम्ही जप करू शकता. आजच्या दिवशी तुम्हाला बाळकृष्णांच्या समोर जे पण जे पण तुमच्याकडे काही असेल, जे पण काही गोडाचे पदार्थ तुमच्याकडे असतील ते तुम्ही अर्पण करू शकता. फक्त तामसिक आहार आज तुम्हाला भगवान कृष्णांच्या समोर अर्पण करायचं नाही. आजचा दिवस आहे तर पूर्ण दिवस कुठला मंत्र म्हणायचा? ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा तुम्ही पूर्ण दिवस जप करू शकता. अतिशय सुंदर आणि प्रभावशाली असे हे सर्वच मंत्र आहेत. आपल्याला माहिती आहे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनालाच गीता सांगितली नाही तर ती पूर्ण जीवसृष्टीला गीता सांगितलेली आहे. ह्या गीतेत प्रत्येकाचे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांची उकळ ह्या गीतेत आहे. ज्यांनी ज्यांनी ही गीता आत्मसात केलेली आहे त्यांचं त्यांचं जीवन हे प्रभुमय झालेलं आहे, सुंदर झालेलं आहे. त्यामुळे आपण आज आजच्या दिवशीपासून काही मनात आपण काही गोष्टींचा विचार करू शकतो किंवा आपण स्वतःसाठी काहीतरी या गीतेतले रोजच्या रोज एखादे एखादा अध्याय किंवा आपल्या घरातले लहान लहान बालकं आहेत त्यांना एखादा अध्याय वाचून सांगा किंवा त्याचा अर्थ सांगून द्या. तर बघा, कृष्णांची ही जी गीता आहे ही कृष्णांची नाही तर ती आपल्याला सांगितलेली गीता आहे आणि आपला विकास व्हावा त्यासाठी ही सांगितलेली गीता आहे. आपण अध्यात्माकडे जावे त्यासाठी ही सांगितलेली गीता आहे. त्याचं आजपासून नक्कीच तुम्ही सुरुवात करू शकता. गीतेचं पूजन हे देव्हाऱ्यात नाही तर त्याचं वाचन करणं, ते आत्मसात करणं ह्यालाच गीतेचं पूजन सांगू शकतो. बाळकृष्णांची आपल्याला मूर्ती असेल तर व्यवस्थितपणे त्याची पूजाविधी करा. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी छोटासा फोटो असेल तरीही त्याची पूजाविधी व्यवस्थित करा. रात्रीचा जन्मोत्सव साजरा करा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे. खूप दिवसापासून व्हिडिओ करीन व्हिडिओ करीन पण व्हिडिओ करायला जमत नाही कारण तब्येत अजिबात चांगली नाही आहे. परंतु आज थोडासा प्रयत्न केला आहे. दुपारी कदाचितच मी तुमच्या भेटीला येईन, नाहीतर आपण उद्याच भेटूया. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.